बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news. Ashok चव्हाणांनी का दिला काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा? स्वतः सांगितलं कारण. अशोक चव्हाण यांनी काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. यानंतर त्यांनी माध्यमांसमोर येऊन आपण राजीनामा का दिला याचा खुलासाही त्यांनी केला आहे. आपल्या नाराजीचं कारण त्यांनी स्पष्ट केलं आहे. चव्हाण म्हणाले, मला कुठलीही पक्षांतर्गत जाहीर वाच्यता करायची नाही. कुणाचाही उणीदुणी काढायची नाही. मी काँग्रेसमध्ये अनेक वर्षे काम केलं आहे. आता वेगळ्या पर्यायाचा विचार करायला हवा. म्हणून मी हा निर्णय घेतला आहे. मी उद्या इतर कुठल्याही पक्षात सामील होण्याचा निर्णय घेतलेला नाही. प्रत्येक गोष्टीचं कारण सांगितलं जाऊ शकत नाही. मी काल संध्याकाळपर्यंत पक्षाच्या बैठकीत सहभागी होतो.
वाटलं आणि म्हणून मी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. यापुढची राजकीय दिशा मी एक दोन दिवसामध्ये निर्णय घेईल. अद्याप मी ठरवलं नाही, मला काय अवधी लागेल. भाजपमध्ये जाण्याचा अद्यापही मी कुठलाही निर्णय अद्याप घेतलेला नाही. मी आज काँग्रेस पक्षाच्या विधानसभेच्या सदस्यत्वाचा आज राजीनामा अध्यक्षांना भेटून दिलेला आहे आणि त्यानंतर मी काँग्रेस वर्किंग कमिटी, काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्व याचा मी राजीनामा आणि विधिमंडळ काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा आज मी दिलेला आहे. आणि मी काँग्रेसमध्ये होतो तोपर्यंत मी प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलेलं आहे. मला कुठल्याही तक्रार कोणाबद्दलही करायची नाही आणि मी कोणाबद्दल व्यक्तिगत माझ्या मनात कुठल्याही प्रकारची वेगळी भावना नाही. की प्रामाणिक जोपर्यंत काँग्रेसमध्ये होतो तोपर्यंत प्रामाणिकपणे पक्षाचे मी काम मी केलेलं आहे. यापुढची राजकीय दिशा मी एक दोन दिवसामध्ये निर्णय घेईल. अद्याप मी ठरवलं नाही, मला काय अवधी लागेल. दोन दिवसामधून दोन दिवसामध्ये मी माझी राजकीय भूमिका पुढची काय असेल याबद्दल निवेदन निश्चित करेन. भाजपकडे
भाजपाकडून तुम्ही राज्यसभा निवडणूक लढवणार आहात.
बघा, भाजपची कार्यप्रणाली मला अद्याप माहीत नाही. भाजपमध्ये जाण्याचा अद्यापही मी कुठलाही निर्णय अद्याप घेतलेला नाही आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दोन दिवसामध्ये मी राजकीय भूमिका माझी स्पष्ट करेन.
काँग्रेस सोडण्याचं कारण काय? चव्हाण साहेब, काँग्रेस सोडण्याचं नेमकं कारण काय?
देखिए, प्रत्येक गोष्टीला काही कारण असलंच पाहिजे.
काँग्रेस सोडण्याचं कारण काय?
प्रत्येक गोष्टीला कारण असलंच पाहिजे असं काही नाही. मी अनेक वर्षापासून, पहिल्यापासून आज म्हणजे माझ्या जन्मापासून ते आज तगायतपर्यंत मी काँग्रेसचं काम केलेलं आहे. मला वाटलं की आता मला अन्य पर्याय पाहिले पाहिजेत असं मला वाटलं आणि म्हणून मी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. याच्या मला कुठलीही पक्षांतर्गत गोष्टीची जाहीर वाच्यता करायची नाही, कोणाची उणी धुणी मला काढायची नाही, ती माझी स्वभावाचा भाग नाही. मी सांगितलं, मी अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि मला वाटलं की.